आज जिल्ह्यामध्ये पूर्णपणे उभा झालेला आहे, स्वतःच्या ताकदीवर उभा झालेला आहे. आणि याची पावती म्हणून तुम्हाला जास्त सांगणार नाही, पण गेल्या महिना सव्वा महिन्यापूर्वीच आदरणीय माजी नामदार राजेशजी टोपे साहेब या ठिकाणी आले.
बरोबर.
त्यांनी कधीही मला जिल्हाध्यक्ष होऊ दिलं नाही, माझी योग्यता असताना. पण शेवटी त्यांना कबुली द्यावी लागली. त्यांनी माझं अभिनंदन केलं. म्हणलं, भैयासाहेब अभिनंदन कशाबद्दल? तर त्यांनी सांगितलं की अण्णा, तुम्ही पक्ष उभा करून दाखवला आणि त्याबद्दल मी मोकळेपणाने तुमचं अभिनंदन करतो. तर म्हणजे हे मी म्हणत नाही, तर भैया साहेबांनी त्याची दखल घेतली.
येस. बरोबर.
आज राष्ट्रवादी एका चांगल्या ताकदीने उभा आहे. राष्ट्रवादी इन्कमिंग जोरात चालू आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. छोटे मोठे कार्यकर्ते तर अधूनमधून रोजच प्रवेश घेत असतात, पण आता शेख महमूद सारखा एक महत्वाचा काँग्रेस पक्षाचा नेता होणार, तर अनेक वर्ष त्यांनी शहराचं अध्यक्षपद सांभाळलेलं आहे, वेगवेगळ्या संघटनेत काम केलेलं आहे आणि त्यांच्याजवळ एक मोठी अशी शहरामधली टीम आहे, त्यांना मानणारा एक वर्ग आहे. म्हणून एकदा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या आमदाराला पाडलंही होतं, एकदा निवडूनही आणलं होतं, म्हणजे ही ताकद त्यांच्यामध्ये आहे.
बरोबर.
तर असा एक सक्षम कार्यकर्ता हा पक्षामध्ये जॉईन होतोय, आम्हाला आम्हाला मनापासून आनंद आहे. उद्या तटकरे साहेबांच्या हाताने त्यांचा प्रवेश होईल आणि शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आम्ही शाखा उघडण्याचा कार्यक्रम असो किंवा पक्षप्रवेशाचे कार्यक्रम असो, हे प्रत्यक्ष त्या त्या विभागात जाऊन करणार.
त्यांचा प्रवेश.
आदरणीय अजितदादांनी आज खूप महत्वाचे निकाल, अनेक निकाल झालेले जनसामान्याच्या दृष्टीनं. त्यातला सगळ्यात इफेक्टिव्ह निर्णय म्हणजे लाडकी बहीण. या लाडक्या बहिणीच्या योजनेतून मोठ्या पद्धतीनं सरकारला मतदान झालं आणि कधी न ते विक्रमी असं मतदान आणि विक्रमी आमदार निवडून आले.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि दादांची जी काही भूमिका आहे, सुरुवातीला अनेक लोकांना जो सेक्युलर वोटर होता, मग तो मुस्लिम असेल, दलित असेल, ख्रिश्चन असेल किंवा तत्सम असेल, या वर्गाला वाटायचं की दादा भाजपमध्ये गेले.
बरोबर.
पण गेल्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये दादाचं काम पाहिलं आणि दादांनी वेळोवेळी अल्पसंख्याकाच्या बाजूने असो, दलित असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, सर्वांच्या बाजूने उभं राहण्याची ठाम भूमिका स्वीकारली.
आणि मग आता लोकांचा विश्वास पटायला लागलेला आहे की शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आहे. आम्हाला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबद्दल नितांत आदर आहे, पण आज साहेबांचं वय झालेलं आहे आणि त्यामुळं मोठ्या पद्धतीनं जुन्या राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांचा ओघ सुद्धा आमच्याकडे.
बरोबर.
आता भा भांबळे आले शेजारचे माजी आमदार, उद्या आपल्या जिल्ह्यातले काही माजी आमदार पुन्हा तुम्हाला इथं दिसले तर आश्चर्य वाटून घेऊ नये एवढं म्हणजे.
बरोबर.
आणि आदरणीय इथल्या साहेबांनी प्रवेश केला आमच्या पक्षाची, त्यामुळे ताकद वाढलेली आहे.
युती.
अपक्ष छप्पन हजार मतं त्यांनी घेतली, ती साधी गोष्ट नाही.
बरोबर.
त्यामुळे एक सशक्त असे राष्ट्रवादी जिल्ह्यामध्ये उभे राहते.
हे युतीच्या संदर्भात कसं आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका
युतीच्या संदर्भात असं आहे की आम्ही जे वाचतो, पत्रकारात वाचतो, टीव्हीवर ऐकतो, देवेंद्र फडणवीस जे असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, ते सातत्यानं महायुती कायम राहील असं बोलतात. आणि काही मोजक्या ठिकाणी तिथं युती होतच नाही स्थानिक पातळीवर, त्या ठिकाणी त्या बाबतीचा निर्णय वरती घेतील किंवा मग स्थानिक पातळीवरती त्या त्या नेत्यांनी तुमचं जमलं तर जमवून घ्या, तुमचं नसेल जमत तर लढा, अशी भूमिका स्वीकारली जाईल असं मला वाटतं. की दोन हजार नऊ पासून माझं कुठलीही सत्ता नव्हती.
तुम्ही इथे बोलले.
मी दोन हजार नऊला माझी आमदारकी संपली.
बरोबर.
दोन हजार नऊ नंतर आज सोळा वर्ष झाली, जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष झालेली आहेत.
बरोबर.
आणि या कालखंडामध्ये जो माझा स्वभाव आहे जनमानसात राहण्याचा, लोकांच्या सुखदुःखात राहण्याचा, गरीबातील गरीब माणसाच्या घरी जाण्याचा, भेट घेण्याचा, मला गाजावाजा जमत नाही, माझ्या स्वभावाचा भाग आहे.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
अनावश्यक मी स्टेटमेंट देत नाही, पण लोकांच्या मध्ये राहतो, लोकात जातो आणि म्हणून त्याचाच परिणाम मी म्हणत नाही तर माननीय आपले आमदार अर्जुनराव खोतकर साहेब हे मान्य करतात की अण्णाची माझ्या विजयामध्ये मोठा सिंहाचा वाटा राहिलेला आहे.
बरोबर. बरोबर.
त्यांनी जाहीर भाषणात सांगितलं आहे. सन्माननीय आमदार बदनापूरचे साहेब नारायणजी कुचे साहेब यांनी सुद्धा दोन ठिकाणी भाषणामध्ये आवर्जून उल्लेख केला की अण्णाचा सहभाग माझ्या विजयामध्ये, माझं मताधिक्य वाढण्यामध्ये खूप मोठा राहिलेला आहे. आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब यांनी कबूल केलंय की नेर शेवलीचा भाग परिसरामध्ये अण्णाचा आम्हाला म्हणजे राष्ट्रवादीचं सहकार्य मिळालेलं आहे आणि हिकमत दादाचा जो काही विजय मिळाला त्याच्यामध्ये आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची भूमिका म्हणजे महत्वपूर्ण राहिली.
मोठा. बरोबर.
हिकमत दादा जो सैन्य होतं पण सेनापती नव्हतं, लढणारे, मार्गदर्शन करणारे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग आमचे महेंद्र पवार असतील, आमचे जयमंगल जाधव असतील, आमचे तौर साहेब असतील, या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी या असंतोषाला संघटित करून राजेश टोपेंच्या विरोधातल्या एक दिशा देण्याचं काम केलं आणि म्हणून निसटता का होईना विजय हिकमत उढाणांना मिळाला. म्हणजे जिल्ह्यातल्या सगळ्याच याच्यामध्ये मतदारसंघात राष्ट्रवादीने जे प्रामाणिक काम केलं त्याची नोंद निश्चित पद्धतीनं या नेत्यांनी सुद्धा घेतलेली आहे. आणि नागपूर अधिवेशनात ते दोन्ही तिन्ही नेते तर प्रत्यक्ष अजितदादाला भेटले आणि त्यांनी मागणी केली की अरविंद रावला कुठेतरी तुम्ही अण्णा बळ दादा बळ दिलं पाहिजे. ही ह्या नेत्यांकडून मागणी, आमदारांकडून मागणी झालेली आहे. आता एवढं प्रामाणिकपणे काम करायचं ते आजपर्यंत करत आलो, निष्ठेने केलं, उद्या करत राहू. धन्यवाद. आपण नायकनी आमची दखल घेतली, आमच्यापर्यंत आलात, आमची मुलाखत घेतली. आदरणीय तटकरे साहेब एक अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांच्या काळातही त्यांनी प्रदेशाध्यक्षपद सांभाळलं आणि दादा तर ते बरोबरचे सहकारी आहेत, मित्र आहेत, दादांचाही प्रचंड विश्वास आहे. एक अतिशय कुशल असे प्रशासक आहेत, नगर विकास मंत्री राहिलेले राज्याचे, आणि म्हणून तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित पद्धतीनं आमचा पक्ष महाराष्ट्रभर दैदिप्यमान यश संपादन करेल याविषयी आमच्या मनात तिळमात्र शंका नाही.